भ्या वाटतंय हा?
आपलं शरीर चांगलं तर सगळं चांगलं.
शरीर चांगलं तर सगळं चांगलं हा?
नक्कीच तुम्ही सांगताय, सजेस्ट करताय ना, हरकत नाही, नक्कीच विचार करेल मी आणि आनंद.
आहे ना?
आपण अ, नरेंद्र मोदींपासून, पवार साहेबांपासून असंख्य मंडळींच्या सभा केल्यात.
हा, कोण आहे सागर ह्यो?
हा इथं भेटलाय फॅन आपला इथंच.
हा.
फॅन आहे आपला, आता मित्र झाला.
हा, मित्र झाला. करणार तुम्ही आता त्याचं कल्याणच करणार तुम्ही.
चला.
शिस्तीशिवाय होत नाही. शिस्तीशिवाय काय होत नाही.
होत नाही हो.
हा दिसतो एवढा एवढा, पण स्पीडनं निघते गाडी याची. मी म्हणतो गोडचा सर्जा.
मी म्हणतो बावऱ्याने हरण्या.
बघूया आता. म्हणजे ह्या मैदानात सगळ्यात पहिलं कोण आलं तर तुम्ही आला आणि तुमची बाईट नाही कोणी घेतली.
कोणी नाही आम्हाला विचारलं पण नाही राव.
सोडून देत नाही हातातनं ती तुमचं रतिबा लावल्यापासून तुम्ही म्हणणार काहीतरी.
हा. हातातच आहे की हो, बैलाला हातात पोहोचतोय. योग्य मार्ग पकडला का नाही तर सक्सेस आहे, पण रस्ता चुकीचा पकडला तुम्ही कितीही मेहनत घ्या, काही होऊ शकत नाही, कारण का रस्ता चुकीचा आहे ना.
आता खिलारसाठी चांगलं पशुखाद्य असेल तर तुमचंच, आमच्या अनुभवानुसार.
आहे ना.
पण भाऊबीजचा दुसरा दिवस म्हणलं का नाही की आवर्जून महाराष्ट्रातली बैलगाडी मालक सातेवाडीला न सांगता यायची.